नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे अशा पाच बिझनेस आयडिया जे बिझनेस तुम्ही घर सांभाळून घरूनच करू शकतात. शिवाय याच्यात खूप जास्त भांडवल टाकण्याची गरज नाही, म्हणजे खूप जास्त तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करण्याची याच्यात गरज नाही. शिवाय जर तुमचं शिक्षण कमी असेल तरी सुद्धा हे बिझनेस तुम्ही करू शकता. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. हे बिझनेस कोणकोणते आहेत हे तुम्हाला पूर्ण जर जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर पहिला बिझनेस आहे तो म्हणजे स्टिचिंग, म्हणजेच शिवणकाम. शिवणकाम हा असा बिझनेस आहे ज्याची नेहमीच मागणी असते. प्रत्येक घरातील स्त्रीला कधी ना कधी ड्रेस म्हणा, ब्लाऊज म्हणा हे शिवूनच घ्यावे लागतात आणि त्यामुळेच तुम्ही बघितलं असेल की सणावारांना जसं दिवाळी असेल किंवा मग लग्नसराई असेल तर ह्या सणासुदीच्या दिवसात जे शिवणकाम करणारे असतात त्यांच्याकडे खूप जास्त काम असतं. शिवाय शिवणकाम हा असा बिझनेस आहे ज्यामध्ये तुम्हाला खूप जास्त भांडवल टाकण्याची गरज नसते किंवा खूप जास्त इन्व्हेस्टमेंट करण्याची गरज नसते. तसंच जर दिवसाला तुम्ही चार ब्लाऊज शिवू शकत असाल तर एका ब्लाऊजची शिलाई असते दोनशे रुपयापासून ती सुरू होते, तर मग पुढे हजार बाराशे रुपये असते. तसंच ड्रेस शिवत असाल तर ड्रेसची शिलाई साडेतीनशे ते चारशे रुपयापासून सुरू होते, ती पुढे दोन हजार रुपयापर्यंत जाते. शिवाय आजकाल नऊवारी साडी शिवून घेतात, तसंच वेगवेगळ्या प्रकारचे पार्टीवेअर जे ड्रेसेस असतात ते शिवून घेतले जातात. तर शिवणकाम एक असा बिझनेस आहे ज्यामध्ये आपल्याला खूप जास्त शिक्षणाची गरज नसते, फक्त आपल्याला शिवणकाम हे व्यवस्थित शिकून घ्यावं लागतं आणि मग नंतर एकदा का आपल्या अंगी ते स्किल आलं तर मग नंतर आपण त्याच्यातून चांगलं इन्कम करू शकतो. आता दुसरा बिझनेस आहे तो म्हणजे साड्यांना पिको फॉल करणे. तसं तर हा शिवणकामाचाच एक भाग असतो, पण शिवणकामामध्ये तुमच्याकडे स्किल असायला पाहिजे. तुम्हाला छान वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस किंवा ब्लाऊज शिवता यायला पाहिजे. पण साड्यांना पिकोफॉल करण्यासाठी आपल्याला खूप जास्त काही स्किलची गरज नसते, फक्त आपल्याकडे पिकोफॉलसाठीचं जे मशीन असतं ते असायला पाहिजे असतं. तर साड्यांना पिकोफॉल करून सुद्धा आपण खूप चांगला इन्कम करू शकतो, कारण प्रत्येक साडीला पिको किंवा फॉल हा करावाच लागतो. आणि जर साडी तुम्ही पिको फॉलला टाकत असाल तर तुम्हाला माहिती असेल की एका साडीची किंमत पन्नास ते साठ रुपये ते घेतात पिको फॉल करून द्यायचे, आणि अशा आपण दिवसात खूप साऱ्या साड्या पिको फॉल करू शकतो. तर तुम्हीच आता विचार करा की याच्यातून सुद्धा किती चांगलं इन्कम येऊ शकतं ते. शिवाय याच्यातच अजून पुढे जाऊन असतं की साड्यांना गोंडे लावणे हा सुद्धा एक चांगला व्यवसाय असतो, कारण खूप जणी डिझायनर साड्या घेतात आणि त्यांना अजूनही त्याच्यात डिझाईन हवी असते, म्हणजे जसं पदराला गोंडे लावून घेणं किंवा मग थोडीसे काहीतरी पॅचेस वगैरे चिटकवणं, हे असे बरेच डिझायनर म्हणजे ज्या कस्टमाइज साड्या असतात तशा खूप जणींना पाहिजे असतात. तर मग हा सुद्धा एक चांगला बिझनेस असू शकतो जो आपण आपल्या वेळेमध्ये आपल्याला जमेल त्या पद्धतीने ते करू शकतो. आता तिसरा जो बिझनेस आहे तो आहे ऑनलाईन रिसेलिंगचा. ऑनलाईन रिसेलिंग हे असा बिझनेस आहे की ज्यामध्ये आपल्याला पाच रुपये सुद्धा इन्व्हेस्टमेंट करण्याची गरज नसते. आपण घर बसल्या आपल्या वेळेनुसार हा बिझनेस करू शकतो. तर ऑनलाईन रिसेलिंगसाठी अशा काही वेबसाईट असतात, जसं की तुम्ही मिशोचं नाव ऐकलं असेल.
तर अशा वेबसाईट असतात ज्यांचं आपल्याला त्या प्रोडक्टचं फक्त मार्केटिंग करायचं असतं. जसं की आपण व्हॉट्सॲपचा एखादा ग्रुप तयार केला, त्या ग्रुपमध्ये आपले जेवढे कॉन्टॅक्ट्स आहेत तेवढे ॲड केले आणि मग मीशोवरती किंवा मग जे ऑनलाईन रिसेलिंग करण्यासाठीच्या ज्या वेबसाईट असतात त्याच्यावरून ते प्रोडक्ट घेतले, म्हणजे त्याच्या ज्या इमेजेस आहेत ते घेतल्या, त्या आपल्या ग्रुपवरती शेअर केल्या, आपल्या स्टेटसला शेअर केल्या, फेसबुकवरती शेअर केल्या. शेअर केल्यानंतर जर तुमच्या मैत्रिणींना किंवा तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये त्या लोकांना जर त्या वस्तू हव्या असतील तर ते तुम्हाला ऑर्डर करतील. तुम्हाला ती ऑर्डर केल्यानंतर तुम्ही फक्त त्या ऑनलाईन वेबसाईटवरती ती ऑर्डर प्लेस करायची असते आणि तुमचा जो काही प्रॉफिट असेल तो सुद्धा तिथे ॲड करायचा असतो. त्यानंतर ती ऑर्डर तिकडूनच म्हणजे त्या वेबसाईटवरूनच त्या कस्टमरपर्यंत पोहोचते, म्हणजे तुम्हाला त्याच्यात दुसरा अजून कुठलाही एफर्ट घेण्याची गरज नसते आणि जे काही तुम्ही तुमची ती किंमत ॲड केलेली असेल ती तुमच्या अकाउंटमध्ये जमा होते. तर असं असतं हे ऑनलाईन रिसेलिंगची सिस्टीम. ह्याच्यात आपल्याला अजिबात काही इन्व्हेस्टमेंट करण्याची गरज नसते, फक्त आपल्याला त्या वेबसाईटचे मार्केटिंग करावी लागते. आता चौथा जो बिझनेस आहे तो आहे घरूनच आपण इमिटेशन ज्वेलरी म्हणा किंवा मग कपडे सेल करू शकतो. यासाठी आपल्याला वेगळं एखादं शॉप घेण्याची गरज नसते, फक्त आपल्याला होलसेल मार्केटमधून हा इमिटेशन ज्वेलरी असेल किंवा मग कपडे असतील ह्या अशा वस्तू आपल्याला होलसेलमध्ये आणाव्या लागतात. त्यासाठीच फक्त आपल्याला थोडीशी ती इन्व्हेस्टमेंट करावी लागते. ती इन्व्हेस्टमेंट आपण आपल्या बजेटनुसार करू शकतो. अगदी पाच हजार रुपयापासून पन्नास हजार किंवा लाखांपर्यंत सुद्धा आपण ही इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आता पाचवा जो बिझनेस आहे तो म्हणजे मेहंदी आर्ट. हा सुद्धा असा बिझनेस आहे की ज्यामध्ये आपल्याला अजिबात काही इन्व्हेस्टमेंट करावी लागत नाही. इन्व्हेस्टमेंट असते ती फक्त मेहंदीचा कोन आणण्याची, बस तेवढीच. आणि जर तुम्ही खूप चांगल्या प्रकारे मेहंदी काढू शकत असाल तर लग्न सराईमध्ये तर हमखास ऑर्डर मिळतात आणि लग्न सराई जरी नसली तरी सणासुदीला असेल, कधी डोहाळ जेवण असेल, कधी वटपौर्णिमा असेल, यांसारख्या वेगवेगळ्या सणांना सुद्धा स्त्रियांना मेहंदी काढून घ्यायची असते. आणि ही मेहंदी तुम्ही अगदी एकशे एक रुपयापासून ते मग चार हजार पाच हजार रुपयांपर्यंत सुद्धा काढू शकता. फक्त यासाठी तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे मेहंदी काढता यायला पाहिजे. तसंच मेहंदीसोबतच तुम्ही रांगोळी सुद्धा काढू शकतात. रांगोळी ही अशी गोष्ट आहे की एकतर त्याचे तुम्ही क्लासेसही घेऊ शकता किंवा आजकाल लग्न असतील किंवा मोठमोठे काही फंक्शन असतात तर अशा ठिकाणी जे बाहेर खूप सुंदर प्रकारच्या त्यांना रांगोळ्या काढून घ्यायच्या असतात तर त्यासुद्धा ऑर्डर तुम्हाला मिळू शकतात. तर मग ह्या होत्या त्या बिझनेस आयडिया जे तुम्ही घरूनच तुमच्या वेळेप्रमाणे करू शकतात आणि खूप चांगल्या प्रकारे इन्कम त्यात घेऊ शकतात. शिवाय यासाठी तुम्हाला खूप जास्त भांडवल किंवा मग खूप जास्त शिक्षण ह्याची काहीच गरज नसते. तुमच्याकडे पाहिजे ते फक्त स्किल. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.